रक्तदान शिबिराची शृंखला कायम ठेवत संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने रविवारी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नवीन शेवा उरण येथे आयोजित भव्य रक्तदान शिबिरात सुमारे शंभर निरंकारी भक्तांनी मानवीयतेच्या भावनेतून मोठे उत्साहपूर्ण रक्तदान केले. संत निरंकारी रक्तपेढी विले पार्ले मार्फत रक्त संकलन करण्यात आले. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या दिव्य शिकवणीमुळे निरंकारी भक्तगणांमध्ये मानवसेवेची भावना दृढमूळ झालेली असून ते रक्तदान व्यतिरिक्त इतर अनेक सामाजिक सेवांमध्ये निरंतर आपले योगदान देत आहेत. या शिबिरात देखील सुमारे एकशे पन्नास भक्तांनी रक्तदानासाठी आपली नावे नोंदवली होती. यावरून सद्गुरू माताजींच्या शिकवणीचा प्रभाव दिसून येतो. संत निरंकारी मंडळाचे क्षेत्रीय संचालक अशोक केरेकरजी यांच्या शुभ हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी मंडळाचे स्थानिक सेक्टर संयोजक दत्ताराम पाटील तसेच सेक्टरमधील सर्व ब्रांचचे मुखी, सेवादल संचालक व अधिकारी उपस्थित होते. नवी मुंबई उरण विभागातून मनोहर गजानन भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड तसेच सोनल निलेश गरज, सरपंच नवीन शेवा आदी मान्यवर व्यक्तींनी या शिबिराला सदिच्छा भेट दिली. संत निरंकारी मंडळाचे उरण सिटी ब्रांचचे मुखी समीर सहदेव पाटील यांनी स्थानिक सेवादल युनिट व संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे स्वयंसेवक यांच्या सहकार्याने शिबिराचे यशस्वी आयोजन केले होते.
Donate blood feels good. रक्तदान कीजिए, अच्छा लगता है. रक्तदान करा, खूप सुंदर वाटतो. Thank you ji.
Maharashtra वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.